आपण प्रयोग करायचं ठरवलं. एका रानामध्ये भरपूर काळ असलेलं आहे, ज्याच्यामध्ये गावतं आता शक्यतो लवकर चालणार नाही, कारण की ते सडायला त्याला वेळ लागेल. एक पलीकडचं क्षेत्र आहे ते क्लिअर कट आहे, आजही तुम्ही गेलात तर त्याच्यामध्ये गवताची गाडी बी तुम्हाला सापडणार नाही, जे की तुमचं शेत असेल तसं, आणि याच्यामध्ये तुम्ही नाव ठेवताल इतकं गवत आहे. तर ठीक आहे, आता 1 2 3 टप्पे आपल्या तिथं केलेले आहेत. आपली शेती आपली प्रयोगशाळासारखंच तुम्हालाही यातून नक्कीच नवीन नवीन काही शिकायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये कापूस लावलेला आहे, विश्वास बसणार नाही. बाजूचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सरमाडे खाली दाबलेलं त्याच्याच कापूस लावलेला आहे. त्याच्यानंतर इकडचं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट रान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कापूस लावलेला आहे. तर बरेच जण सुरुवातीलाच त्याच्या कपाळावर आड्या पडल्या असतील की का असा कसा शेतकरी की एवढं घाण वावर ठेवलं, मक्काचे दसकटं आहेत, हराळ दिसते, गवत दिसते, आणि त्या शेतकऱ्यांनी त्यामध्ये कापूस लावला. तर शेतकरी मित्रांनो, एक व्हिडिओ आपण टाकला होता तर मोरे साहेबांचा, तर त्याच्यामध्ये आपण विना नांगराची शेती, त्यांनी जवळपास 6 वर्ष झाले त्याच्यामध्ये नांगर आणलेला नाही अशी शेती आपण त्यामधून दाखवली होती. तर त्या व्हिडिओला बऱ्याचशा कमेंट आल्या, त्यात बरेचसे SRT करणाऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट केले की आम्ही अशाच पद्धतीने शेती करतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी अशाही कमेंट आल्या, त्या कमेंट आपण वाचून घेऊ आता ह्या व्हिडिओमध्ये, तर ते तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की काय काय कमेंट आल्या, त्याचं काय उत्तर द्यायचं हे आपण याच व्हिडिओमध्ये देऊ. तर सध्या या क्षेत्रामध्ये जर सांगायचं ठरलं तर मक्का या ठिकाणी आपण लावलेली होती आणि हे चुनखड प्युअर चुनखडाचं रान आहे. याच्यामध्ये तसं पाहिलं तर फक्त हराळ हराळ मी आता मारणार आहे, कारण की काल याच्यावरती फवारणी झालेली आहे, पण फक्त हराळीवर डबल एक फवारा घ्यायचा म्हणून हा फवारा आपण मारतोय, कारण की या क्षेत्रामध्ये हराळ जास्त आहे. तर या क्षेत्राला तयार करण्यासाठी एक तर मला वेळ जास्त लागला असता, दुसरी गोष्ट मला वेळ जास्त जे काही कापूस आहे कापसाचा कालावधी परत लांबला असता, आणि शेती करतात बरेचसे जण, मग आपण एवढं क्षेत्र करायला काय हरकत आहे म्हणून आपण हे केलेलं आहे. तर बऱ्याचशा गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पटणार नाही, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला पटतीलही. ज्यांना पटतील, जे या पद्धतीने शेती करतात त्यांनी नक्कीच खाली कमेंटमध्ये त्याखाली लिहायला विसरू नका की आपण कशा पद्धतीने शेती करताय, नांगर किती वर्षापासून तुम्ही आणलेला नाही. आता जवळपास मी एक 2 एकरची जी तणनाशक फवारणी ती आपण आता ह्या टायमाला केलेली आहे. तणनाशक वापरू नये या तत्वाचा मी सुद्धा आहे, भरपूर व्हिडिओ मी त्याचे टाकलेले आहेत. पण आता जो शेतकरी किंवा मग अनेक शेतकरी जे मी बोलतो, ज्यांचे मला फोन येतात, ज्यांचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, त्यांच्या शेतामध्ये जे कर्बाचं प्रमाण आहे ते 1% सुद्धा वर गेलेलं आहे. त्यांच्या शेतामध्ये गांडूळ भरपूर आहेत, त्यांच्या शेतामध्ये जमीन भुसभुशीत झालेली आहे, जमीन हलकी झालेली आहे. आणि जर तसं जर असेल आणि जर विरुद्ध दिशेमध्ये आपण मशागत करतो, ट्रॅक्टरने मशागत करतो. आता बंधू जे आहेत ते बंधू ट्रॅक्टर घेऊन पेरून आता सध्या आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण सोयाबीनची पेरणी त्यामध्ये केलेली आहे.
तर एकीकडे ती शेती, एकीकडे ही शेती, तर जो खर्च आपल्याला रानं तयार करायला किंवा मग ते साफसूफ करायला, मध्यंतरी तर असं सांगत होते की सरकी लावल्यानंतर ते झाडून झोडून काढून नंतर त्याला जाळून टाका आणि मग पुढच्या वेळेस ते नवीन पीक घ्या. तर ठीक आहे, ते खरंही असेल, पण ज्या ज्या शेतकऱ्याला आपण भेटलो त्या शेतकऱ्यांनी कमी रासायनिक खर्चामध्ये चांगलं पीक आपल्या शेतामध्ये ते घेत आहेत. तर फक्त आपल्या भारतामध्ये जायचं का, तर नाही, जपानमध्ये सुद्धा फुकुओका एका काळातून क्रांती हे पुस्तक तुम्हाला वाचण्यात जर आलं नसेल तर नक्कीच तुम्ही ते वाचा. चिपळूणकरांचं नांगरणीशिवाय शेती हे जर तुमच्या वाचनात आलं नसेल तर नक्कीच वाचा. SRTचे चंद्रशेखर भडसावळे सर यांचं नक्कीच पुस्तक असेल तेही नक्की वाचा किंवा मग त्यांचे विचारही ऐका, त्याचे व्हिडिओ आपण सुद्धा टाकलेले आहेत. मागचा 1.5 तासाचा व्हिडिओ जवळपास तुम्ही एक 2-2.5 लाख शेतकऱ्यांनी बघितलेला आहे. त्यानंतर जो काल मक्काचा आपण व्हिडिओ टाकला तो जवळपास एक 6-7 लाख 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांनी बघितलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की मी 7 वर्षापासून त्यामध्ये काहीही मशागत करत नाही. दुसरी गोष्ट, आपण शेजाऱ्याला बोलून सुद्धा त्याचं सुद्धा मत टाकलेलं आहे, तरीही बऱ्याच जणांना ते पटलेलं नाही. तर ठीक आहे, आता तुम्हाला आपली शेती आपली प्रयोगशाळाच असती, त्यामुळे आता हा प्रयोग आपण केलेला आहे. यामध्ये सरकी कशी येते तुम्हाला जसं माहिती आहे की आपण त्याचे समोरचे सुद्धा व्हिडिओ टाकत असतो, फक्त एक व्हिडिओ टाकून सोडत नाही आपण, तर त्याचे व्हिडिओ नक्कीच आपण टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. आणि आता आपण राऊंडअप याच्यात मारलेलं आहे. दुसरी गोष्ट, सरकी लावून राऊंडअप मारलेलं आहे. तर नक्कीच आता गवत पिवळं पडेल, ते जळल आणि त्याच्यानंतर सरकी येईल, हे आपल्याला त्याच्यामधून सांगायचं ठरलं आहे तर सांगू शकतो. जर तुम्ही या क्षेत्रामध्ये जर आलात, या क्षेत्रामध्ये जर आलात तर यामध्ये आपण बाजरी जे पीक आहे ते बाजरी पीक घेतलं होतं, तर कणसं कापल्यानंतर जे सरमाड आहे ते सरमाड पूर्ण रोट्याच्या साह्याने या ठिकाणी आपण चुरा केलेला आहे. हे सुद्धा चुनखड जमीन आहे, दगड लागेल तितके दगड तुम्हाला या जमिनीमध्ये भेटतील. तर आता यामध्ये सुद्धा तो प्रयोग आपण केलेला आहे. ठीक आहे, बेड आपण ह्या वर्षी केलेले नाहीत तर तेही नंतर आपण करू. पर कमेंटचं बोललो मी बोलवतो तर कमेंटही आपण नक्कीच ते वाचू. तर अज्ञान असायला म्हणजे अज्ञान तर कोणी पण, मी पण अज्ञानीच आहे, पण आपण शिकत राहिलं पाहिजे. आपली शेती आपली प्रयोगशाळा हे जे आपलं नाव आहे चॅनलचं, त्या पद्धतीनं आपण शिकत राहिलं पाहिजे. तर पहिली कमेंट अमोल पाटील यांची आहे. भाऊ नका फसवणूक करा हो शेतकऱ्यांची, 10 कोळपणी करून 3-4 वेळा निंदणी करून तरीही तण आवरत नाही आणि काय माहीत देतात अहो, हे सर्व आधी करून आधी ट्रॅक्टरने नांगरून टाकतो तरी खळं होत नाही. तर ही परिस्थिती सगळ्याचीच आहे. पण जर नवीन शेतकरी कोणी करत असेल आणि तो जर म्हणत असेल की माझे बरेचसे पैसे नांगराचे जे असतील, मोगडाचे असतील, पाळीचे असतील ते वाचलेले आहेत आणि मी कोरडवाहू आणि बागायतीसुद्धा शेतकरी त्यामध्ये आपण दाखवलेले आहेत आणि ह्या वर्षीसुद्धा नक्कीच आपण त्याचेही व्हिडिओ टाकू. तर नवीन शिकायला काय हरकत आहे, तर आता हे शिकायला लागलो, जर तुम्ही नका शिकू पण मी टाकलेले तर नक्कीच याचा काय प्रयोग आहे ते पण तुम्हाला दाखवू, ते मामाला दाखवू.
ते आमचे बंद शेजारचे मित्र आहेत, त्यांचं बांधावरती आता फवारणी तणनाशकाची ती घेत आहेत आणि काल त्यांनी सरकीसुद्धा लावलेली आहे. काल नाही, परवा दिवशी सरकी लावलेली आहे. 2 दिवस झाले सरकी लावून. आता पूर्ण तना बांधा जो आहे झूम केलं तर लक्षात येईल, केलं हा, त्याच्यामध्ये त्यांची फवारणी चालू आहे. बाळासाहेब त्यांचं नाव. तर कमेंट परत नवीन कमेंट घेऊ. त्याच्यामध्ये आजपर्यंत शेतकऱ्याला फसवता यांचा काही दोष नाही, सगळे शेतकऱ्याला फसवता यांचा काही दोष नाही. तर जे मोरे पाटील आहे त्यांनी त्यांच्या मक्काचा आवरेज एक एकरी 52 क्विंटलचं सांगितलं होतं. त्याच्यामधून त्यांची अशी हे आली की तुम्ही नांगरट करत नाही, मोगडा आणत नाही, फक्त एकच बॅग खताच देत नाही, तुम्ही कसं एवढं आवरेज सांगायला लागले, तर हे चुकीचं आहे. तर मी त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्याची मुलाखत घेऊन शेजारच्या मुलाखती घेऊनसुद्धा टाकलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये शेतकरी एवढा खोटं किंवा लबाड त्याच्यामध्ये बोलणार नाही. आणि सरकीचं बोंड हे जवळजवळ किती वजनाचं आहे मी सांगत नाही, तुम्हीच पाठीमागं जा, ते ग्रॅमचं वजन त्या वजन किती भरलं ते नक्कीच तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल. तर दसकडात कुठं पेरणी यंत्र टोकन यंत्र चालतं का असं एका भाऊचं केशवराव पाटलाचं म्हणणं आहे. तर याच्यामध्ये आपण धसकट तुम्हाला दाखवता येतील मला, हे पायाला दाखवा जरा, हे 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 पाहिलं, हे हे धसकट आहे. त्याच्यामध्ये आपण पेरणी यंत्र टोकन यंत्राच्या साहाय्यानेच याच्यामध्ये लावण केलेली आहे, पण रेगोटी पाडून केलेली आहे. त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांनी सुद्धा तसंच काहीतरी केलं असेल, त्याच्यामध्ये काही मोठी गोष्ट नाही आहे. आता घनश्याम कपिले भाऊ लिहितात का 7 हात लाकूड 9 हात दिलपी, नक्कीच चांगली म्हण आहे. पण नवीन जर शेतकरी काय करत असेल आणि ते जर पहिले जर असं म्हणलं कोणी की तेव्हा ठिबकने आपल्याला पाणी द्यायचं, तर ठिबकची नळी 3चा पंप, 7.5चा पंप, 10चा पंप, त्याचं पाणी फक्त 16 mmमध्ये जाणार, 12 mmमध्ये जाणार, त्याच्यामधून फक्त काही मिलीमीटर असलेल्या भोसक्यातून एक एक थेंब पडणार, हे तुम्हाला मला तरी पटत नव्हतं. आज 7.5च्या माझ्याच मोटरीवरती 5 एकरचं जे बागायती मोसंबी आहे ती माझी 5 एकरची भिजते, एक प्लॉट 5 एकरचा आहे. मी पाठीमागं व्हिडिओ टाकलेला आहे ते एका 2 मोटरवर, एका जागेवरची 2 मोटर आहेत आणि त्या 2 मोटरवरती त्यांचं 32 एकर संत्र्याचं पीक त्याच्यामधून भिजतं. नक्कीच बदल होत असतात आणि बदल आज जरी आपल्याला नवीन वाटले तर ते बदल नवीन आहे, तर ते स्वीकार करायला पाहिजे. तर याच्यात भरपूर शेतकरी असे सुद्धा आहेत, कैलास कोलते लिहितात की भाऊ मी SRT केलेली आहे, खूप चांगला रिझल्ट मला आलेला आहे. तर त्याच्यानंतर काही हनुमंत सोळंके साहेब असे लिहितात, भाऊ असे लिहितात, काही गप्पा आणू नका, शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ का चोळतात, तुम्ही इतकं उत्पन्न काढतात ना, माझी 5 एकर जमीन तुम्हाला देतो, मला फक्त 5 क्विंटल एकरी द्या, बाकी तुम्ही घ्या आणि मला मग सांगा मी इतके उत्पन्न घेतो, गप्पा मारू नका, हात जोडून विनंती. आता ज्या शेतकऱ्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे त्यांनी असं सांगितलं की मला गावात कोणालाही विचारा, माझ्याकडं 12 की 17 लाख असं काहीतरी सांगितलं त्यांनी, पण लाखाच्या हिशोबानेच कर्ज होतं, पण ते 10च्या वरतीच होतं, 12-17 लाख काहीतरी. मी ह्या फक्त माझ्या अद्रकीवरती आणि माझ्या मकावरती बिना नांगर शेती करून फेडलेले आहेत. तर ते नक्कीच तुम्ही त्यांचा पत्ताही दिलेला आहे त्या व्हिडिओमध्ये, नक्कीच त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही बघायला पाहिजे.
7-8 झिलपी हे झालेलं आहे. तर अरे पागलसारखे अशोक शेठ डांगे भाऊ लिहितात की अरे पागलसारखे व्हिडिओ बनवता ग, तिची काही येतं का जमिनीमध्ये उठून सुटून कोणी काही माहिती देत आहे, कशाला चिवच्या मारता रे शेतकऱ्याला, इथे आम्ही दरवर्षी नांगराट करतो तरी गवत उगवत नाही, केली तरी गवत उगवतच आणि नाही नांगराट केली तरी गवत उगवतच. 50 क्विंटल मका घ्यायला सांगतो, 50 क्विंटल एकरी काहीही बोलता, रात्रंदिवस मेहनत करतो. तर त्या शेतकऱ्याचं मत आहे, ह्या वर्षी त्यांच्या शेतात जाऊन बघा, शेतात गेल्यानंतर ते तुमच्या लक्षात येईल. एक कृष्णा बनकर साहेबांनी या भावने असं लिहिलं की हा शेतकरी खोटं बोलतोय, 1.20% यावरती जो कर्ब आहे हा कर्ब होऊ शकत नाही, त्याचं उत्पन्न एवढं येऊ शकत नाही. तर त्याचा रिझल्ट जर मला त्यांचा रिपोर्ट मी मागून घेतो आणि या व्हिडिओमध्ये तो टाकतो सुद्धा. तर हा एक नवीन प्रयोग आहे. तर ठीक आहे, कमी शेती असणाऱ्याने तो करू नये, आपण आहेत, आपण केलेला आहे, तर त्याचा रिझल्ट तुम्हाला माझ्या व्हिडिओतून नक्कीच टाकायचा प्रयत्न करतोच. तर किशोर मागते जे काही सांगायचं असेल ते खरं सांगा, रिकाम्या थापा मारू नका असं त्यांचं लिहितात, कारण की त्यांनी राऊंड अपचा वापर केला आहे. तर ह्या सगळ्या कमेंट आणि भरपूर कमेंट अशा आहेत की हे शक्य नाही आणि त्यातल्या पण 90% 95% कमेंट आहेत की हे फार फार उपयुक्त आहे, आपण ते करू. तर पहिली गोष्ट, राऊंडअप मारावं का या मतावर जर आपण येत असाल तर जमिनीमध्ये जर गांडुळाची संख्या नाही राहिली तर 100% ते औषध चुकीचं आहे, ते मारूच नाही. पण जर जमिनीमध्ये गांडूळ हा जमिनीचा डॉक्टर सरळ सरळ आपण म्हणू, तर जमिनीमध्ये गांडूळ जर राहिलं तर समजायचं आपल्याला त्याच्यामधून हा धोका हा कमी आहे किंवा मग नसल्यास जमा आहे. कारण की आपण असंही बी कर्ब 0.25च्या खाली नेऊन ठेवलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी जर असं काढ टाकून जमिनीमध्ये जर समजा त्यांचं जर कर्ब तुमच्या जमिनीपेक्षा 75% जास्त असेल, म्हणजे तुमचं 0.25 आणि या शेतकऱ्याचं 1% जर असेल तर नक्कीच हा शेतकरी फायद्याचा राहील, तुम्ही राहणार नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. तर औषधी चुकीची की चांगली याच्यामध्ये मतांतर असू शकतात, पण एक सरळ सरळ शेतकरी म्हणून मी विचार करतो की गांडूळ आहेत, जमीन भुसभुशीत आहे, जमीन हलकी आहे आणि विना नांगरणीची शेती कमी पैशामध्ये होते आणि कमी मजुरीमध्ये, किंवा मजूर काही कोणी कोणी शेतकरी असे म्हणतात की आता ज्यांचा आपण व्हिडिओ टाकलेले आहेत ते म्हणतात आम्ही मजूरच लावली नाही. तर मग जर असं असेल तर नक्कीच ती शेती परवडणारी आहे. कारण की आमच्याच गावाचं जर उदाहरण घ्यायचं ठरलं तर एक 10 बाया असतील, 10 बाया ह्या आजूबाजूच्या 2-3 गावातही जातात आणि नंतर मग आमच्या गावात मजूर राहिलं नाही, कारण की त्यासाठी भरपूर काही कारणं आहेत, ते कारणं मी या व्हिडिओमध्ये सांगत नाही, ते तुम्हाला माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. तर ते आता विषय असा झाला की एक तर शेतीतून पैसा राहत नाही, शेतीतून पैसा मिळाला नाही, दुसरी गोष्ट मजूरही मिळाला नाही, आणि जर मजूर मिळालं तर त्याचा जो हे मजुरी आहे ती आपल्याला परवडत नाही. तर मग जर हे असं जर शेत असेल आणि त्याच्यामध्ये जर असे तणनाशक मारून जर पिकं येत असेल तर नक्कीच ते आपण दाखवू पुढच्या व्हिडिओमध्ये, हे खरं की खोटं. कुपाट लागली तर आमचीच लागेल, नुकसान झालं तर माझंच होईल, समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते लक्षातही येईल. आता याच्यामध्ये फक्त एकच चुकी अशी झाली की मी कालच्या परवाच्या दिवशी कापूस लावलेला आहे, पण तणनाशक त्या दिवशी मारता आलं नाही, कारण की त्या दिवशी पाऊस आला होता. मग ते मारता न आल्यामुळं ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मारलं गेलं. तर ते आपण तेवढी चुकी आपल्याकडून झालेली आहे. आता त्याचा रिझल्ट काय येतो ते मला माहीत नाही. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं ठरलं तर याच्यामध्ये पेंडामेथेलिन आणि राऊंडअप हे दोन्ही याच्यामध्ये घेतलेले आहेत. तर आता त्याचा रिझल्ट आपल्याला समोरच्या या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल, कळेल. या ठिकाणी मक्का घेतलेली, त्याची मक्काची धसकट तुम्हाला मी दाखवले, तर ते सुद्धा आजही या ठिकाणी या इकडे जरा, तर या ठिकाणी ही जी सरी आहे त्या सरीच्या बाजूला हे मक्काचं दसकट दिसतंय तुम्हाला, हे मक्काचं दसकट निघलं, हे मक्काचं दसकट दिसतंय, म्हणजे मक्काचे दसकट या ठिकाणी आहेत आणि गवतसुद्धा आहे. तर नक्कीच याचा व्हिडिओ आपण सविस्तर नंतर टाकत राहू, काय फरक पडतो, काय फायदा होतो ते तुमच्या लक्षात येईल. कमेंट करण्यापेक्षा आपण प्रयोग करायचं ठरवलं. एका रानामध्ये भरपूर काळ असलेलं आहे, त्याच्यामध्ये गावतं आता शक्यतो लवकर चालणार नाही, कारण की ते सडायला त्याला वेळ लागेल. एक तर पलीकडचं शेत आहे ते क्लिअर कट आहे, आजही तुम्ही गेलात तर त्याच्यामध्ये गवताची गाडी बी तुम्हाला सापडणार नाही, जे की तुमचं शेत असेल तसं. आणि याच्यामध्ये तुम्ही नाव ठेवताल इतकं गवत आहे. तर ठीक आहे, आता 1 2 3 टप्पे आपल्या तिथं केलेले आहेत. आपली शेती आपली प्रयोगशाळासारखंच तुम्हालाही यातून नक्कीच नवीन नवीन काही शिकायला मिळेल. जर नुकसान झालं तर माझं होईल. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका, हे फुकट असतं. आता याला राहिला दोन गोष्टी, शेतकऱ्याचं कर्ब ते मी तुम्हाला टाकतो आणि या प्लॉटचा पूर्ण समोरची व्हिडिओ तेही मी तुम्हाला टाकतो. आता तणनाशक मारल्याने काय धोके होतात तेही तुमच्या लक्षात येईल किंवा काय फायदे होतात तेही लक्षात येईल. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेतकऱ्यांना शेअर करा. यामध्ये उगल्यानंतरचं तणनाशक हिटविड मॅक्सच झालं, त्याच्यानंतर तुमच्या बरेचसे उत्पादनं आहेत जे तुम्हाला माहिती असतील. तर याच्यामध्ये उगल्यानंतर गवत कसं असतं त्यावर आपण ते आधारित समोर मारायचा प्रयत्न करू. तर नक्कीच व्हिडिओला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. तर आता सध्याचं थांबतो. सर्वांना राम राम, धन्यवाद.